बघा भाजलेलं वांग आहे, त्याचं भरीत भाजून घेतले वांगे, साल काढली. बघा लसूण, थोडा आल्याचा तुकडा, आठ दहा भाजून घेतले आहे. एक टॅमॅटो टॅमॅटो याला तेल थोडं जास्त घालायचं. हे बघा जिरं, कढीपत्ता, शेंगदाणे. हे बघा भाजी टाकते आता. कांद्याची भाजी छान परतून घ्यायची आणि यामध्ये टमाटा, हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा आहे ना तो ॲड करायचा. हे बघा हे बघा ठेचा टाकला आहे. छान परतून झाला की यामध्ये हळद, मीठ घालायचं. वांग्याच्या भरिताला तेल जास्त लागतं. तेल जर चांगलं टाकलं तरच त्याला चव छान येते. याबरोबर ज्वारी आणि उडदाची डाळीची भाकरी किंवा पुरी छान लागते. भरीत पुरी बोलतात किंवा भाकरी भरीत बोलतात. आता बघा मी ही उडदाची डाळ आहे ना मिक्सरला बारीक करून घेतली. या ज्वारीचं पीठ टाकून भाकरी बनवणार. हे बघा भरीत वांगे मी कसं रात्रीच वाटून ठेवलं. वरतून कोथिंबीर घालायची. आता दोन वाजले ना, स्कूलमधून आला आणि ऑरेंज खातोय. तर त्यांना ऑरेंज दे खात, विचार ऑरेंज खाता खायचंय का?
तुम्हाला ऑरेंज खायचंय का?
मी आता स्कूलमधून आलो,
आता मी स्कूलमध्ये आलो,
आता मला जेवायचं आहे. बोल.
आता मला का तुम्ही काय म्हणतोय?
भरीत. तू टिफिन काय घेऊन गेला होता?
अं, अं, चटणी चपाती.
काय नेलं होतं टिफिनला?
हं?
टिफिनला काय घेऊन गेला होता?
चप- चपाती. अजून
तू सांग. आठव आठव.
पापड.
हम्म पटणी. Good boy.
तुम्ही मला होता दुसरं लागेल मला.
छान मिक्स झाल्यावर त्याला खूप तेल सुटेल. यामध्ये कुठलाही मसाला टाकायचा नाही, गरम मसाला नाही, मसाला नाही, कसला. चवीला खूप छान लागतं त्याच्या भाजीपेक्षा.
हे बघा, ही कोथिंबीर धुतलेली, त्यामुळे ती गोळा झाली. धुतलेली कोथिंबीर त्यामुळे अशी झालेली. छान टेस्ट येईल त्याला कोथिंबीर जास्त घातल्याने. गावाची कोथिंबीर आणि गावाची वांगी. तर आता भाकरी बनवून घेते मग. ही बघा उडदाची डाळ आणि ज्वारीची भाकरी. हे बघा वांग्याचं भरीत आणि ज्वारी उडदाची भाकरी. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. जेवायला बसतोय. हे बघा, बघितलं रे तुला कसं नाचतं रे तू. हे बघा, चला मग या जेवायला.